नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा मराठी लाईव्ह चॅनलवरती. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये आजपासून वादळी पावसाचा कहर सुरू होणार अशा प्रकारे पंजाब डख यांनी नवीन अंदाज सांगितलेला आहे. कुठं आणि कशा प्रकारे पूर्वमोसमी पाऊस पडणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नुकत्याच काही दिवसांपूर्वी ज्येष्ठ हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी monsoon संदर्भातील आपला पहिला अंदाज जारी केलेला होता. monsoon 2024 मध्ये चांगला पाऊस राहणार असे त्यांनी म्हटले होते. डख यांनी सांगितल्याप्रमाणे ज्या वर्षी उन्हाळ्यामध्ये जास्त पाऊस पडतो त्या पावसाळ्यात नेहमीच कमी पाऊस पाहायला मिळतो. गेल्या वर्षी अर्थातच 2023 मध्ये अशीच परिस्थिती पाहायला मिळाली होती. यंदा मात्र उन्हाळ्यात फारसा पाऊस झालेला नाही, परिणामी पावसाळ्यामध्ये समाधानकारक पाऊस पडणार किंवा होणार अशा प्रकारे अंदाज जो आहे तो डख यांनी वर्तमानपत्राच्या माध्यमातून दिलेला आहे. डख यांनी यंदा 22 मेला monsoon चे अंदमानामध्ये आगमन होणार असून महाराष्ट्रामध्ये 12 ते 13 जूनच्या आसपास मोसमी पावसाला सुरुवात होणार आहे असे त्यांनी म्हटले. मात्र राज्यामध्ये पेरणीयोग्य पावसाला 22 जून नंतर सुरुवात होईल असेही त्यांनी म्हटले. 25 ते 27 जून दरम्यान महाराष्ट्रामध्ये पेरणीयोग्य पाऊस होईल आणि जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये राज्यातील बहुतांश शेतकऱ्यांच्या खरीप हंगामातील पेरण्या पूर्ण होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. यंदा जुलै महिन्यात जास्तीचा पाऊस, ऑगस्ट महिन्यात कमी पाऊस आणि सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात जोरदार पाऊस होईल असे भाकीत त्यांनी व्यक्त केले आहेत. एकंदरीत पंजाबराव डख यांनी यावर्षी खूपच चांगला पाऊस होणार अशा प्रकारे अंदाज वर्तविला आहे. तत्पूर्वी मात्र राज्यामध्ये पूर्वमोसमी पावसाला पोषक परिस्थिती तयार होत आहे. पंजाबराव डख यांनी म्हटल्याप्रमाणे आजपासून अर्थातच 7 मे 2024 पासून ते 11 मे 2024 पर्यंत राज्यातील विविध भागामध्ये मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. या कालावधीमध्ये राज्यातील पूर्व विदर्भात गारपीट होण्याची देखील शक्यता त्यांनी व्यक्त केली आहे. पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणामध्ये या कालावधीमध्ये मुसळधार पावसाची शक्यता जाणवत असल्याचे त्यांनी म्हटले आहे. यामुळे साहजिकच राज्यातील शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे नुकसान होऊ शकते. तथापि ऊस पिकासाठी हा पाऊस फायदेशीर ठरणार असे मत जाणकारांच्या माध्यमातून व्यक्त होत आहे. दरम्यान राज्यामध्ये पूर्वमोसमी पावसासाठी पोषक परिस्थिती तयार होत असल्याने या पावसामुळे उकाड्याने हैराण जनतेला काहीसा दिलासा मिळेल असेही बोलले जात आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, पंजाबराव डख यांनी पूर्वमोसमी पाऊस कुठे आणि कसा पडेल या बाबतीमध्ये सांगितले आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत गुड बाय.